बेडग कमान ॲट्रॉसिटी प्रकरणी सरपंच उमेश पाटील यांच्यावर जिल्हा न्यायालयात दोषारोपपत्र दाखल, फास्टट्रॅक कोर्टामध्ये केस चालवण्यात यावी, आंबेडकरी समाजाच्या वतीनं डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची मागणी. बेडग येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीवरून मोठा वाद उफाळून आला होता. ही कमान पाडल्यानंतर आंबेडकर समाजाच्या वतीनं डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी मोठा लढा उभा करून बेडग गावचे सरपंच उमेश पाटील यांच्यासह दहा लोकांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा जिल्हा विशेष न्यायालयात दहा जणांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केले आहे. ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवावी या मागणीसाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांच्याकडे मागणी करणार असल्याची माहिती डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिली. लवकरच आंबेडकरी समाजाचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीला जाणार आहे. मागणी पूर्ण झाली नाही तरी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
मिरज तालुक्यातील बेडग या गावामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान तिथला सरपंच उमेश पाटील व त्याच्या सहकारी सदस्यांनी सोळा जून दोन हजार तेवीस रोजी बेकायदेशीररित्या पाडलेली होती आणि त्याविरोधात मोठं समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर देशभर पसरलेलं होतं आणि त्या आंदोलनाची दखल माननीय त्यावेळचे गृहमंत्री devendrafadnavis साहेबांनी घेतलेली होती आणि त्यांनी तात्काळ SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षकांना आदेश दिले होते की या कमान पाडलेल्यांपैकी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, ॲट्रॉसिटी अंतर्गत किंवा ज्या कलमान्वये बसतो त्या कलमान्वये गुन्हा दाखल करा. त्याप्रमाणे त्यावेळेला मिरज ग्रामीण पोलिसांनी तत्परतेनं ॲट्रॉसिटी आणि इतर कलमान्वये बेडगेचा सरपंच उमेश पाटील व त्याच्या सहकारी सदस्यांच्या विरोधात असे एकूण दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा साहेबांनी त्याचा तपास पूर्ण करून तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे दोषारोप पत्र म्हणजे चार्जशीट माननीय जिल्हा स्पेशल न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. आम्हाला आंबेडकरी समाजाला एक आनंद झाला की आमच्या समाजावर अन्याय करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात दोषारोपपत्र माननीय न्यायालयात आज दाखल झालेलं आहे. पण यापुढची मागणी आमची या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब तथा गृहमंत्री यांच्याकडे अशी असणार आहे की ही ॲट्रॉसिटीची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी या पद्धतीचं ह्या मागणीचं निवेदन आंबेडकरी समाजातील शिष्टमंडळ घेऊन काय येणाऱ्या काही दिवसांमध्ये devendrafadnavis साहेबांची भेट घेऊन आम्ही या भेटीमध्ये ही मागणी करणार आहोत आणि बेडगेचा सरपंच उमेश पाटील आणि त्या सहकाऱ्यांच्यावर योग्य ती योग्य कडक कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी, अशा पद्धतीची ही केस चालवून समाजाला न्याय मिळण्याची अपेक्षा आम्ही devendrafadnavis साहेबांच्याकडून ठेवून आहोत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री devendrafadnavis साहेबांची भेट घेऊन ही आमची ॲट्रॉसिटीची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी तीव्रपणे लावून धरणार आहोत. अन्यथा महाराष्ट्रभर पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज देतोय. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Bedag.